जय जय रघुवीर समर्थ. घनश्याम हा राम लावण्यरूपी महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी करी संकटी सेवकाचा कुढावा प्रभाते मनी रामचिंतित जावा. श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचं चिंतन अनेक वेळेला आपण ऐकलं, अनेक वेळेला आपण तोच विषय पुन्हा चिंतनासाठी घेत असतो. आणि याचं एक कारण आहे की मन हे चिंतनशीलच आहे. मनाच्या आधारे परमार्थ, मनाशिवाय परमार्थ साधू शकत नाही. आणि मन अस्तित्व रूपानं जोपर्यंत आहे तोपर्यंत खरा परमार्थही साधत नाही. या दोन्ही गोष्टींचा कुठेतरी आपल्याला या परमार्थ जीवनामध्ये किंवा परमार्थ जीवन जगत असताना याचा आपल्याला कुठेतरी समन्वय साधायचा आहे. बघा की वृत्ती भगवंतमय करण्याचं साधन म्हणून समर्थ मनाच्या श्लोकाकडे पाहतात. जोपर्यंत वृत्ती एकाग्र होत नाही, जोपर्यंत वृत्ती शांत होत नाही, जोपर्यंत वृत्ती स्थिर राहत नाही, आपण मनाच्या विचारांच्या अंगानं कितीतरी विचार करण्याची शक्ती आपल्यामध्ये आहे. आपल्याला कल्पना नसेल की या मनाच्या शक्तीचा आवाका आणि या मनाच्या शक्तीचं सामर्थ्य केवढं मोठं आहे, प्रचंड आहे. म्हणजे वायुवेगानं ते मन धावत असतं, प्रचंड शक्ती त्याच्यामध्ये आहे, प्रचंड सामर्थ्य आहे. पण नेमकं असं झालंय की त्या अशा शक्तिसंपन्न, सामर्थ्यसंपन्न आणि अतिशय चातुर्यसंपन्न असणाऱ्या मनाचा उपयोग, मनाचा वापर आम्ही कोणत्या कारणासाठी करतो आहोत हे लक्षात येण्यासाठी हे चिंतन आहे. मन सगळ्यांना दिलेलं आहे. अहो, मनुष्य प्राणालाच काय, या चार पायच्या प्राण्यांना पण मन दिलंय. एखादी गाय गोठ्यात आजारी असेल तर दुसरी गाय, तिच्या शेजारची गाय काही खाद्य खात नाही, आम्ही पाहतो. असं जे आता हे जे मनाचे जे प्रकार आहेत किंवा हा जो मनाचा विषय आहे, हा मनाचा विषय परमार्थाशी आपल्याला निगडीत करायचा आणि हा परमार्थ साधण्यासाठी वृत्ती भगवंतमय करणं, वृत्ती राममय करणं, वृत्ती चिंतनमय करणं, वृत्ती समर्पित करणं, वृत्ती शरणागत वृत्तीमध्ये राहणं आणि साधक वृत्तीमध्ये जीवन जगत असताना आपल्याला त्या भगवंताचं अनुसंधान साधणं आणि साधकाची दशा आपल्या अंतरंगामध्ये, आपल्या जीवनामध्ये आपल्याला उतरवता येणं हे मनाच्या शिवाय शक्य होत नाही. म्हणून तर मनाला सज्जन म्हटलं. मन हे साधन आहे.
बरं, या मनाचं एक सामर्थ्य आहे की आपण मनाला मौनामध्ये ठेवण्याचा जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा मनाचं मौन, आणि हे मनाचं मौन जोपर्यंत साधत नाही, हे मनाचं मौन साधा, मौनामध्ये मनाला समजावणं आणि मनाला शांत करणं हे खरंच सोपं जातं. कारण ते मन इकडे तिकडे भरकटत असतं. मनामध्ये आणि मौनामध्ये जेव्हा मन जातं तेव्हा ते एकाग्रतेचा विचार करत असतं. जसं आपल्याला मी एक सांगू इच्छितो की कच्ची माती असते की नाही, तर या कच्ची माती आपल्याला काही घडवता येतं, कसलीही मूर्ती करता येते, काहीही त्याच्यातून निर्माण करता येतं. पण तीच माती, हा बरं माती एकच आहे, तीच भाजलेली माती, त्या भाजलेल्या मातीत मात्र आपण काही करू शकत नाही. तसं परमार्थामध्ये आपल्याला मनाचा उपयोग या दृष्टीनं करायचा. मन छान, स्वच्छ, निर्भेळ, निवांत, आनंदी हे सगळं ठेवण्याचं हे साधन आपल्याला मनाचे श्लोक समर्थाने त्याच्यासाठी सांगितलेले आहेत. मौनामध्ये काय होतं, मौनामध्ये मानसिक रोग, जसं आपण ॲलोपॅथीमध्ये आपल्याला आपले वैद्य डॉक्टर सांगत असतात, मनाची शक्ती वाढवा, मनाचं सामर्थ्य वाढवा, सकारात्मकता वाढवा, तुमची पॉझिटिव्हिटी वाढवा, तुमचं हे सगळं जे वाढवा, हे सगळं सकारात्मक याच्यामध्ये आपल्याला देहाच्या आरोग्यासाठी हे सगळं आवश्यक असतं. पण मनाच्या आरोग्याचा कधी आम्ही विचारच केलेला नाही. आणि मनानं मानसिक रोग प्रतिकारक शक्ती ही फक्त मनच वाढवू शकते. चिंतनशील मन, हे चिंतनशील मनच ही मनाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवू शकते. आणि जेव्हा ही मनाची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल तेव्हा मग आपल्याला त्या भगवंताचं छान अनुसंधान राखता येईल. आणि अशा प्रकारानं आपण जेव्हा संकट आल्यानंतर देवाला नेहमी साकडं घालतो तर त्यावेळेला ते विचाराचा अभ्यास करावा. त्यावेळेला असं मन तयार करावं की एखादं संकट आलं, एखादा आपल्यासाठी काहीतरी दुःखाचा प्रसंग आला, तर अशा वेळेला मन असं तयार ठेवा की त्या मनाला आपल्याला सांगता आलं पाहिजे, विचारता आलं पाहिजे आणि त्या मनाच्या माध्यमातून भगवंताला विचारता आलं पाहिजे की ते पुढे काय ठरवलं आहेस, पुढे काय करणार आहेस. आणि याच्यासाठी हे चिंतन असल्यामुळे समर्थ मनाच्या श्लोकाच्या चिंतनामध्ये रामचिंतन आपल्यासाठी आपल्याकडे छान आपल्याला सांगतात, समजावतात. आणि रामचिंतन अशासाठी की ते असं म्हणतात, घनश्याम हा राम लावण्यरूपी महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी. आता बरोबर समाजाची, साधकाची, उपासकाची नाडी हे समर्थांनी बरोबर ओळखलेली आहे. कारण माणसाला सौंदर्य आवडतं, माणसाला निसर्ग आवडतो, माणसाला छान सुंदर राहायला आवडतं, बघायला आवडतं, करायला आवडतं, कारण ती माणसाची प्रवृत्ती आहे, ती माणसाची वृत्ती आहे. सुंदरता असली की तो कसा प्रसन्न असतो. छान गंगेच्या किनाऱ्यावरती बसलोय आपण हरिद्वारला, किती आनंद मिळतो, कमालीचा आनंद मिळतो. आणि असं सौंदर्य त्या मनाला पाहण्याची सवय लागलेली आहे, अनुभवण्याची सवय लागलेली आहे. आणि हेच बरोबर समर्थांनी हेरलं की याला काय आवडेल, म्हणून समर्थ म्हणतात अरे रामाचं चिंतन अशासाठी कर की रामसुद्धा लावण्य रूप आहे, लावण्याची खाण आहे. घनश्याम हा तो सावळा आहे, सुंदर आहे, आणि असे अतिशय सुंदर असणाऱ्या रामाचं तू चिंतन कर. रामनवमीच्या कालावधीमध्ये त्याचं चिंतन कर, कारण रामनवमीच्या नवरात्रामध्ये त्या रामालाही माहिती आहे की हे 9 दिवस काही हा इथे आल्याशिवाय राहणार नाही, नक्की दर्शनाला येईल, पण 9 दिवसानंतर काही सांगता येणार नाही. साहजिक आहे, स्वाभाविकता आहे, ही उगीच अशी स्वाभाविकता मनाची तयार होत असते. नवरात्र रामनवमी ही त्या 9 दिवसापुरती मर्यादित नसते. अंतःकरणामध्ये रामरूप अखंडपणानं ठसलेलं असावं, अखंडपणानं स्थिर झालेलं असावं. आणि जेव्हा ते अंतःकरणामध्ये स्थिरावेल, अंतःकरणामध्ये निश्चित अशा प्रकारचं ते ठामपणे असेल, ती अखंड रामनवमी आपल्या जीवनामध्ये येईल. घनश्याम हा राम लावण्यरूपी. बरं, नुसता लावण्यरूपी नाही आहे. काही काही लोकं दिसायलाच नुसते सुंदर असतात. काय ती सुंदरता कामाची, काय ते सौंदर्य कामाचं? अहो, त्या सौंदर्याच्या जोडीला किंवा सौंदर्याबरोबर पराक्रमही असावा लागतो. त्या सौंदर्य नुसतं असून चालत नाही, नुसता पराक्रमही चालत नाही, सगळ्यांचा समन्वय साधायचा आहे. म्हणून समर्थ म्हणाले महाधीर गंभीर तो पूर्ण प्रतापी असाही आहे. बरं, नुसता तो सौंदर्य संपन्न आहे, पूर्ण प्रतापी आहे, आम्हाला काय त्याचं? समर्थ म्हणतात तेच तर मला सांगायचं आहे, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, आणि तोच राम काय करेल, करी संकटी सेवकाचा कुढा. संकटामध्ये भक्तासाठी तो धावून येईल. पराक्रमी आहे, सुंदर तर आहेच आहे, पराक्रमी आहे, सर्व गुणांनी संपन्न अशा प्रकारचं ते रामदैवत आहे. आणि असा राम तुझ्या संकटाच्या वेळी निश्चितपणे धावून येईल. करी संकटी सेवकाचा कुढावा. आणि म्हणून त्यासाठी प्रभाते मनी रामचिंतित जावा. रामाचं चिंतन तू प्रभातीच्या वेळेला वृत्ती राममय असताना करण्याचा निश्चितपणे प्रयत्न कर, म्हणजे तुला खरा रामनवमीचा आनंद तुला अनुभवता येईल.